खेडले झुंगे रस्त्यावर अपघात नसून हत्याच. दोघांच्या मृत्यूप्रकरणी चारचाकी चालकावर खुनाचा गुन्हा दाखल झाला. दिनांक 1 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास खेडले ते ब्राह्मणवाडे रस्त्यावरील गोदावरी नदीच्या पुलावर झालेल्या भीषण अपघातात पती पत्नी जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी सायखेडा पोलीस ठाण्यात आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत फिर्यादी विश्वनाथ एकनाथ दराडे, वय 29, व्यवसाय वकील, राहणार खंबाळे, तालुका सिन्नर यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे, दिनांक 1 नोव्हेंबर रोजी जमिनीच्या वाटपाच्या कारणावरून फिर्यादीचे मयत मोठे भाऊ व वहिनी यांच्यासोबत आरोपी भाऊसाहेब साबळे यांचा वाद झाला होता. त्यानंतर आरोपी आपल्या ताब्यातील इको चारचाकी क्रमांक MH 15 JS 1954द्वारे फिर्यादीच्या भावाच्या क्रमांक MH 15 BY 5725 या मोटरसायकलच्या डोंगरावरून पाठलाग करत खेडले झुंगे ते ब्राह्मणवाडे रस्त्यावर गोदावरी नदीच्या पुलाजवळ जाणीवपूर्वक जोरदार धडक दिली. या धडकेत पती पत्नीचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या तक्रारीवरून आरोपी भाऊसाहेब सखाहरी साबळे, राहणार डोंगरगाव, तालुका निफाड यांच्या विरुद्ध भान्याय स 2023चे कलम 103(1), 352, 351(3) याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सपोनी धोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Nashik Mazha News चॅनलसाठी प्रतिनिधी किरण कुमार आवारे.